जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवराज कुरील बुलंदसेना पार्टीत प्र पक्षात प्रवेश करणार आहे. ही आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. मागील आठवड्यामध्ये अंबर हॉटेलमध्ये युवराज कुरील यांनी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची अंबर हॉटेलमध्ये भेट घेतली. त्याच दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि आता नवनिर्वाचित निवडून आलेले खासदार कल्याण काळे या मान्यवर नेत्यांची आणि त्यांच्यात बैठकीवर संवाद झाली होती. तर कल्याण काळे यांना विजय करण्यामध्ये बुलंदसेना पार्टीचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्व वाढलं असून सत्ता परिवर्तन झाल्यामुळे संघर्ष होता संतोष कोल्हे पाटील यांची ताकद वाढलेली आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बुलंद सेनेच्या पाठिंब्यावर अठरा खासदार निवडून आले. फक्त अपवादाने राजू शेट्टी आणि चंद्रकांत खैरे यांचा लोकसभेत पराभव झाला आहे. पण या दोन्ही नेत्यांना बुलंद सेना ताकद देणार असून त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी बुलंदसेना पार्टी हे आपली राजकीय शक्ती वापरणार आहे. तर राजू शेट्टी जालना लोकसभेच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहे. त्यांचा आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांचा संवाद झाला, हे पण तितकंच खरं विशेष.